हाय फ्रेंड्स, आज आपण advanced excel कोर्समधील लेसन नंबर वीस मधील टेक्स्ट फंक्शनचा पार्ट अठरावा पाहणार आहोत. यामध्ये आपण Code हे फंक्शन शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा डेफिनेशन पाहून घेऊया या फंक्शनची. टेक्स्टमधील पहिल्या अक्षराचा त्याच्या नंबर कोडमध्ये कन्वर्ट करण्यासाठी Code फंक्शनचा यूज होतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक अक्षर असेल, सिम्बॉल असेल, कोणतीही गोष्ट असेल तर त्याला काय असतो, एक Code असतो. जर तो आपण युनिकोड सिस्टीममध्ये पाहिलं तर त्या काय येतात, Code येतात प्रत्येकाला. मग आता जे सेल असेल त्या सेलमधील जे पहिलं अक्षर असेल त्या पहिल्या अक्षराला आपल्याला जर कोडमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं, Code हे फंक्शन यूज करायचं. कसं यूज करायचं प्रॅक्टिकली बघूया आपण. एकदम सोपं सोपं फंक्शन आहे बघा हे. बघा काय करायचे आहेत, ही जी सेलची नावं आहेत यातील पहिलं अक्षर जे आहे त्यांना काय करायचं, मला इथं कोडमध्ये कन्वर्ट करून घ्यायचे आहे. तर मी फंक्शन काय वापरणार, simple is equal to C O D code bracket starting. त्यानंतर काय करायचं, ज्या सेलला मधलं पहिलं अक्षर मला कोडमध्ये कन्वर्ट करायचे ती सेल सिलेक्ट करायची. जर सेलमध्ये म्हणजे एक अक्षर असेल तर ते आहे असं अक्षर काय होतं, कन्वर्ट होतं कोडमध्ये. जर एकापेक्षा जास्त अक्षर असतं किंवा टेक्स्ट असेल तर त्यातील पहिलं जे अक्षर आहे ते काय करतं, ते कोडमध्ये कन्वर्ट करतं. ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. बघा एचा Code किती आलाय, सिक्स्टी फाईव्ह आलाय. मी ड्रॅग केलं तर प्रत्येक अक्षराचं काय आलं तिथं Code वेगवेगळं आलेले आहेत. सेम इथं सोल्युशन सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे बघा कसं करायचं आहे ते. इथे एक असाइनमेंट सुद्धा तुम्हाला सोडवायला दिलेली आहे, ती तुम्ही काय करायची, सोडवायची आहे. कशी असाइनमेंट सोडवणार, is equal to C O D code function use करायचं, टाईप करायचं. त्यानंतर टॅब वापरू शकता, सिलेक्ट करून घेऊ शकता माऊसनं किंवा ब्रॅकेट स्टार्टिंग डायरेक्ट मॅन्युअली करू शकता. तर मी टॅब दाबतो, बाकी इथं ब्रॅकेट स्टार्टिंग झालेलं आहे. त्यानंतर सेल सिलेक्ट करून घ्यायची, ब्रॅकेट कंप्लीट, एंटर. त्यानंतर काय करायचं, ड्रॅग करून घ्यायचं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Code हे फंक्शन शिकलो आहोत. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.